काल शेतकरी संघटनेने पत्रकार परिषद घेतली होती की अंबादास हांडे पर्टिक्युलरली असं म्हटले की शेतकरी संघटना आता विघ्नहर कारखान्याची निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेली आहे. त्याच्यावर त्यांना असं विचारलं होतं की शरददादांशी तुमची काही या संदर्भात चर्चा झाली का? विधानसभेला ते तुमच्या सोबत होते. ते म्हटले अशा चर्चा चालूच असतात, आमच्या दादांबरोबर चर्चा सुरू आहे. नेमकं काय होणार? कारण तुम्ही अतुल शेटलाही भेटून आलात मागच्या काही दिवसापूर्वी, तेही ती निवडणूक लढणार आहेत. अंबादास हांडे म्हणतात आम्ही निवडणूक लढणार आहे, अंबादास हांडे म्हणतात की दादांशी आमची चर्चा सुरू आहे. नेमकं विघ्नहर सहकारी साखर कारखाना तुम्ही सगळी मंडळी एकत्र येऊन लढणार आहात का नेमकं काय?
बंद दरवाजाच्या आडल्या चर्चा कधी सांगायच्या नसतात, त्या बंद दरवाजाच्या आतमध्ये असतात. त्यामुळे आता आपण पाहूया की काय म्हणतात ना ते, आगे आगे देखो होता है क्या. आज तर तो काय विषय नाही, बघू आपण काय होतंय ते. शेतकऱ्यांचा कारखाना आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी त्याला सर्वोच्च भाव मिळाला पाहिजे आणि तातडीने त्यांचे पैसे अदा व्हायला पाहिजे. आज मात्र संपूर्ण जुन्नरमध्ये शेतकरी नाराज झालेले आहेत की त्यांचा ऊस तुटला जात नाही. ही बाब अतिशय गंभीर आहे, याची दखल कारखान्याने घ्यावी, एवढंच मी नवीन वर्षाच्या निमित्ताने त्यांना सांगतो.
धन्यवाद.
जय शिवराय.